भाजप अंतर्गत विरोधकांना संजय काकांचा धोबीपछाड. सांगली लोकसभेसाठी भाजपकडून संजय काकाच. लोकसभेच्या दुसऱ्या यादीत काकांना मिळाले स्थान. आगामी लोकसभा निवडणुकीची रंगत आता वाढू लागली आहे. सर्व पक्षांमध्ये जागा वाटपाच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या असून भाजप महायुतीकडूनही सांगली लोकसभेसाठी कोणाला तिकीट मिळणार याकडे लक्ष लागले होते. विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना तिकीट मिळणार की नाही अशा उलटसुलट चर्चांना ऊत आलेला असतानाच भाजप पक्षांतर्गत विरोधकही संजय काकांना तिकीट मिळणार नसल्याचे बोलत होते. या सर्वांना संजय काकांनी धोबी पछाड देत तिकीट मिळवले आहे. पुन्हा एकदा भाजपतर्फे संजय काका रणांगणात उतरणार असल्याचे सिद्ध होत आहे. आता महाविकास आघाडीतर्फे कोण उमेदवार असणार याकडे संपूर्ण सांगली लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. भाजपा अंतर्गत पृथ्वीराज बाबा देशमुख हेही तिकिटाच्या रेसमध्ये होते. युवा उमेदवार देण्यात येईल अशा चर्चा होत होत्या. त्यामुळे संजय काकांना तिकीट मिळणार की नाही यास आता उत्तर मिळाले आहे. आता संजय काका समर्थकांनी व खासदार संजय काकांनी जोरदारपणे लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे बोलून दाखवले.